मराठीमध्ये एकूण तीन प्रकारचे प्रयोग आहेत: कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. आता कर्तरी म्हणजे तुम्हाला दिसतंय की कर्त्यावर काहीतरी डिपेंडन्सी आहे. बघा, जेव्हा तुम्ही वाक्यातला कर्ता बदलता किंवा कर्त्याचं लिंग बदलता, त्यानुसार तुमचं क्रियापद बदलत असेल तर त्याला आपण म्हणतो कर्तरी प्रयोग. म्हणजे याचं तुम्हाला मी एक्झाम्पल देतो. बघा, मांजर उंदीर पकडते हे आपलं वाक्य आहे. आता आपण यामध्ये काय करूया माहिती आहे का? कर्ता कोण आहे? मांजर. कर्म काय? उंदीर. आणि क्रियापद काय? पकडते. आता मांजरीचं आपण लिंग बदलूया आणि बोका घेऊया. बोका उंदीर पकडतो. बघा, आधी काय होतं? पकडते, मांजर पकडते. आता काय झालं? बोका पकडतो. म्हणजे जसं तुम्ही कर्त्याचं लिंग बदललं, तुमचं क्रियापद बदललं. मग हा झाला कर्तरी प्रयोग. आता आपण दुसरं एक्झाम्पल घेऊया कर्मणी प्रयोगाचं. बघा, कर्मणी प्रयोगामध्ये जर तुम्ही कर्म बदललं तर तुमचं क्रियापद बदलायला पाहिजे. आता इथे आपण बघूया एक एक्झाम्पल. मी चहा घेतला. ठीक आहे. मी काय आहे? कर्ता. चहा काय आहे आपला? कर्म. आणि घेतला काय? क्रियापद. आता मी कर्म बदलतो, चहाऐवजी मी कॉफी घेतो. आता बघा, मी चहा घेतला, मी कॉफी घेतली. म्हणजे माझ्या कर्मानुसार माझं क्रियापद बदललं. आधी काय होतं? चहा घेतला. आता काय झालं? कॉफी घेतली. मग हा प्रयोग कोणता झाला? हा झाला कर्मणी प्रयोग. तिसरा प्रयोग आहे भावे प्रयोग. कर्तरीमध्ये काय झालं? कर्ताचं लिंग बदललं, क्रियापद बदलतं. कर्मणीमध्ये काय झालं? कर्माचं लिंग बदललं, क्रियापद बदलतं. आता भावे प्रयोगामध्ये काय होतं? तुम्ही कर्त्याला बदला किंवा कर्माला बदला, तुमचं क्रियापद कॉन्स्टंट राहणार आहे, क्रियापद बदलणार नाहीये. मग याच्यामध्ये तुम्हाला मी एक्झाम्पल देतो. बघा, रामाने रावणास मारले. ठीक आहे. आता आपण रामाऐवजी सीता घेऊया. सीतेने रावणास मारले. मारलेच मारलेच राहिलं. ठीक आहे. म्हणजे कर्त्यानुसार आपलं क्रियापद बदललं का? नाही बदललं. नंतर आता कर्म बदलूया. रामाने रावणास मारले. रावणाऐवजी ना आता आपण शूर्पणखा घेऊया. रामाने शूर्पणखेस मारले. म्हणजे बघा, कर्मानुसार सुद्धा बदललं का क्रियापद? नाही बदललं. म्हणजे कर्ता आणि कर्म दोन्ही बदलले तरी तुमचं क्रियापद बदलत नाही. या प्रयोगाला म्हणतात भावे प्रयोग. म्हणजे हे झाले मराठीमधले तीन प्रयोग: कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. कर्तरीमध्ये काय झालं? जर आपण कर्त्याचं लिंग बदललं तर क्रियापद बदलतं. कर्मणीमध्ये जर तुम्ही कर्माचं लिंग बदललं तर क्रियापद बदलतं. आणि भावे प्रयोगामध्ये तुम्ही कर्त्याचं लिंग बदला किंवा कर्माचं बदला, तुमचं क्रियापद जे आहे ते बदलणार नाही, ते कॉन्स्टंट किंवा सेमच राहणार आहे.